काय करते तू?
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो सचितानंद भक्त प्रतिपालक सीताफळ.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. सो फायनली आम्ही आलेलो आमच्या अमरावतीच्या घरी आणि तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण इतकं छान आहे, इतकं फ्रेश, थंड आणि मस्त वाटतंय. जे आपल्याला पुण्यात फक्त घरातून ब्लॉग सुरू करायचं किंवा घरातल्या घरात कामं करायची, इथे तसं नाही आहे. सो इथे आजचा दिवस, उद्या अभ्यंग स्नान आहे आणि आज काय म्हणते, काल धनतेरस झालं. आमचं धनतेरसचं सेलिब्रेशन काही होऊ शकलं नाही कारण पूर्ण दिवस फक्त आणि फक्त ट्रॅव्हल ट्रॅव्हलमध्ये गेला आणि ट्रॅव्हल किती हेक्टिक होतं हे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. म्हणजे दिवाळीच्या वेळी असं एक्सपेक्टेड आहे की थोडं लेट होईल, पण इतकं जास्ती असेल हे वाटलं नव्हतं. आणि ठीक आहे, मग आम्ही काल रात्री किती मला वाटते पावणे अकरा पावणे बाराला घरी आलो आणि त्यानंतर जेवण वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. पण मी फार काही शूट केलं नाही कारण असं झालं होतं आता की बस आता काही नाही करायचं आहे. पण आता इथनं पुढे आजपासनं तुम्हाला अमरावतीचे व्लॉग्स बघायला मिळतील. आमची फॅमिली, आम्ही दिवाळी कशी सेलिब्रेट करतो हे तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये बघायला मिळणार आहे. सो आता दिवाळी अजून दोन दिवसावर आहे, पण आज आणि उद्याचा दिवस कसा आहे ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. तर आता सकाळी उठलो, बेसिक गोष्टी आवरलेल्या आहे, फ्रेश झालो सगळे, चहा वगैरे पिऊन आणि आता रांगोळी आणि पुढच्या कामांना सुरुवात झाली. म्हटलं चला व्लॉग सुरू करून इथनं पुढे काय होते तुमच्याशी शेअर करू. सो आता मी पटकन रांगोळी वगैरे काढून घेते आणि बाकी पूर्ण दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हम्म नानू से हाय बेटा. हाय.
घालून देतो. नानूचा जीव
काकाने चप्पल आणली नानूसाठी, हो ना?
नानूचा जीव चप्पल मध्ये आहे कालपासून.
चप्पल मध्येच आहे कालपासून. हो.
हम्म. ओके. हो.
तू दूध पिली का?
नानू पित आहे. नानू कशाने दूध पित माहिती आहे का? बाबाच्या लहानपणीच्या मगने. ओके. अरे बाबा. हा बर हे. हा नानू दाखव सगळ्यांना कोणाचा मग आहे हा. बरं तू पिते.
नानू म्हणा, काका म्हणा मी दूध पिते.
काय करते ग नानू तू? काय करते तू?
बस नानू, तेवढीच रांगोळी घ्यायची बेटा आता.
नानू काय करते तू? बर बर, मम्माची बघून बघून काढते का तू? बघू दाखव मला कुठे काढली तू. बर बर.
सामान आपल्याला दिवे बिवे हे सगळं आणलंय. मेणबत्तीचे ते आणले का दिवे?
मेणबत्तीचे हो, कॅन्डल
हा काय
ए सांडते दीदी, सांडते. हो बाबा, सांडते ना ना, टाकू नये नाही बाबा, हाताने काढ, हाताने, हाताने काढा, हाताने.
हे हे सगळे झाडाची मेहनत मम्मीची आहे. हो ना मम्मी? हे अंकू टाकत असते पाणी एखाद्या वेळेस.
हा हो, अंकू नका.
पण हे झाड मस्त आहे.
निंबाचं झाड किती मोठं झालं, निंबू.
हा निंबू दाखवशील मस्त मग. असं पाहिजे घरच्या घरी निंबू. हो ना नानू?
माझे सोनं, दूध पिणं झालं का बेटा?
नानूला मिन्नू आवडते ना मिन्नू?
दूध पिणं झालं का?
नानू एक घोट घेऊन घे मिन दुधाचा पटकन.
ए नानू, हा काय करते तू?
अंगावर घे, अंगावर नानू, अंगावर घे, डोक्यावर,
नानू पानोली कर, पानोली कर,
फेकासाठी आहे का पाणी दीदी? फेकासाठी आहे का पाणी? आंघोळ करायसाठी आहे ना?
डोक्यावर घे.
पानोली.
ये अबे दम नाही घेत.
बाप्पा
खाली थुकते रे, टोपल्यात नाही थुकत.
ए नानू पूर्ण पाणी फेकफाक करून राहिली तू.
नानू,
सांगेल नथ दाखवली तर किती भयानक होती.
नदीत नेलं तर बस.
हम्म
डोक्यावर रे बेटू, डोक्यावर पाणी. गंगा गंगा.
झाली का आंघोळ नानू? नानू कानात गेलं का? निंबू एकदम मस्त आले, मोठे मोठे आहे आणि
हॅलो,
मस्त निंबू आले आणि खूप एकदम बाहेर पण एकदम छान आलाय.
मम्मींना झाडांची खूप आवड आहे, त्यामुळे आमच्या गावातही घरी खूप झाडं आहे आणि इथेही मम्मींनी खूप झाडं लावले आहेत आहेत आणि इथे मागे हे दोन झाडं लावले आहेत, त्यामध्ये जास्वंदाचं आणि निंबाचं झाड आहे.
आपण आठवणीने घेऊन जाऊ रोशन निंबू, खराब नाही होत कारण लवकर. हे पहा पिकलेलं बघा किती मस्त झालंय.
भरपूर निंब आले आहे झाडाला आणि जास्वंदाचे रोज खूप सुंदर असे फुलं येतात. आणि रोशन गेला होता बाहेर, इकडे काहीतरी गड्डा वडा असा फेमस आहे म्हणे. सो अक्षू म्हणजे रोशनचा मामे भाऊ आहे, तो त्याला घेऊन गेला होता त्याच्या मित्रांबरोबर. सो तिकडे तो सकाळी सकाळी ब्रेकफास्टला गेला होता आणि आमच्यासाठी घेऊन पण आला होता. सो इकडे हा खूप फेमस आहे असं तो सांगत होता आणि खरंच खूप टेस्टीसुद्धा होता. आणि हे अशा प्रकारे बनतं. हे सगळा व्हिडिओ वगैरे पण ते माझ्यासाठी घेऊन आले की वहिनीला व्लॉगमध्ये टाकायला होईल. दादा तू पण बोल, व्हिडिओ घे, वहिनीला व्लॉगमध्ये टाकायला सांग, आपल्या अमरावतीचा पण वडा फेमस झाला पाहिजे असं.
अमरावतीचा गड्डा आलू बोंडा.
कान्हा हरे कृष्णा, हा डान्स.
आजीसोबत डान्स कर.
हरे कान्हा हरे कृष्णा, हरे कान्हा हरे कृष्णा, साडी सांगून माझ्या आईला देते मी सांगून, माझ्या आईला देते मी सांगून. हा, दही दूध घेऊन, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, काना काना उभा होता तेथे, काना काना खडा मारिला, खडा मारिला, मारिला जोरान, खडा मारिला, मारिला जोरान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे काना अरे कृष्णा, अरे काना अरे कृष्णा, साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून.
नानू ग, हे ते नाही काढू बेटा. बाबा मी कांदाच नाही टाकला, फोडणीतच टाकायचं होतं, कढीपत्ताही नाही टाकला. सो आता आम्ही दोघी जावा मिळून स्वयंपाक करतो आहे. आधी असं असायचं की प्रत्येक गोष्ट मी बघायची, म्हणजे तिकडे इकडे. आता मला एवढं सोपं वाटतंय भावना असल्यामुळे की इकडे ती काहीतरी बघते, मी तिकडे काहीतरी बघते. सो आम्ही दोघींच चाललेलं आहे, स्वयंपाक करतो, जेवण करतो आणि फराळाच्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत तर ते आज दिवसभर आमचा फराळ चालणार आहे आणि उद्यापासून मग दिवाळीचे सण सुरू होतात. सो आज जे काही आहे ते आम्ही आवरून घेतो. आणि मी इकडे मस्त आलू वांग्याची भाजी बनवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे जी भाज्यांची टेस्ट येते ना ती पुण्यात येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला इथे म्हणजे रोशन पण म्हणतो की तूच बनवलेली भाजी इकडे एकदम भारी असते, तिकडे म्हणजे चांगली बनते पण तेवढी खास नाही. तर ते गावातला लसण या सगळ्या गोष्टींचा खरंच खूप फरक पडतो आणि आम्ही एकदम भरपेट जेवत असतो इकडे इकडे आलं की. काय करतोय आपण? कसं? वन टू थ्री चलो आता
असं मस्त पाहिजे नानूला.
अजून आणखी काय करायचं आपण? कसं असं? चला मम्मी.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन मात्रे मन स्फूर्ती जय
नानू घंटी वाजव बेटा.
जय देव जय देव.
देव जय. रत्ना खचित पारा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते ना पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना स्फूर्ती जय देव जय. चरणीच्या घागरिया ऋणझुण वाजती, तेने नांदे देवा अंबरनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की. माझी आता ना रे बाबा, छच्चना कडू मग पिल्लू. अगरबत्ती आहे. हा जय बाप्पा, सुखाचे ठेव, बस सुखाचे ठेव सगळ्यांना.
पाहिजे मंदिरात
कसे म्हणायचं? अगरबत्ती देऊ ना.
टिक्की पाहिजे. हा हा लावली टिक्की.
जय गजानन महाराजा, सुखाचे ठेव.
आजीला नाही लावत,
ना मला नाही, मी छोटी नाही आहे दीदी. <laughs> बस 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 बस, जम जम जम, बस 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 बाबा. हा जय बाप्पाला
देवाला नाही लावत.
आमचं घरातलं सगळं आवरलं होतं, आमचे जेवण वगैरे सगळं करून
नाही व, जय बाप्पाला कुंकू लावायचं असते.
लावलं बेटा, मम्मीने लावलं.
घेतलं आणि त्यानंतर म्हटलं आता फराळाला सुरुवात करू. सो फराळामध्ये भरपूर गोष्टी बनवायच्या होत्या, कारण मम्मींनी चिवडा आणि लाडू बनवून ठेवलं होतं. त्या व्यतिरिक्त बाकी सगळ्या गोष्टी व्हायच्या होत्या. मी पुण्यावरनं थोड्याशा चकल्या बनवून घेऊन आली होती, पण थोडं पीठ बाकी होतं आणि इथे थोडं क्वांटिटी जास्ती पण लागतं, त्यामुळे म्हटलं बाकी उरलेल्या चकल्या मी बनवून घेते. सोबतच शंकरपाळे पण मम्मी म्हणे की थोडं कमी होईल, तर मग मी शंकरपाळे बनवले. सो चकली आणि शंकरपाळ्याचा चार्ज मी घेतला होता. सो माझ्या चकल्या होईपर्यंत मम्मी आणि भावनाने इकडे करंजा भरून ठेवल्या होत्या, त्यासुद्धा मी तळायला घेतल्या. सोबतच मी शंकरपाळेही केले. तर उभे उभे माझ्या दोन गोष्टी झाल्या आणि आमच्या इकडे करंजा पण झाल्या. बाकी त्यानंतर मग मम्मींनी अनारसे वगैरे पण काढले होते. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिघी असल्यामुळे एका दिवसात आवरल्या होत्या. सो फराळ करणं किती सोपं आहे जर म्हणजे तुमच्याकडे करायला माणसं भरपूर असतील.
काय बाबा तू ते आत्मा करायला सांगायचं आजीचं.
फराळाचं आवरता आवरता आम्हाला संध्याकाळ झाली होती, दिवे लावायची वेळ झाली होती. सगळ्यात आधी सगळेजण मस्त फ्रेश झालो, इकडे दिवे लावायला घेतले.
तिची लाकू माकू करू का?
आता दिवाळी म्हटलं की घरभर दिवे लावण्याचा तो आनंदच वेगळा असतो, कारण दिवे लावल्यावर घर खूप असं छान फ्रेश वाटतं, घरात एकदम प्रसन्न वातावरण होऊन जातं. तर मला तरी पर्सनली दिवाळीचा हा एक रिच्युअल ना खूप आवडतो की घरभर मस्त संध्याकाळ झाली की दिवे लावायचं.
तो कोण एकदम कपडे घेऊन बसले, मला एकदम हसायला लागलं. सकाळपासून रिलॅक्स, आत्ता बसली बिचारी. तर मला बरेच कमेंट्स होत्या की जाऊबाईची ओळख करून दे, तर ही आहे माझी छोटी जाऊ. आत्ताच लग्न झालं आहे, म्हणजे लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच एकत्र भेटलो आहे. I hope सगळ्यांनी लग्नाचे व्लॉग्स बघितले असतील. सो आत्ता फायनली निवांत बसलेलो आहे. सकाळपासून आतापर्यंत असं बोलायला म्हणून वेळ मिळालाच नाही. इकडे ही पिल्लू काय खाताय का तू? काय खाताय? मम्मोली. नानू सांगे, नानूला कसं वाटतंय ग इथे? कसं वाटतंय तुला इथे? छान आहे अमरावतीला, मस्त वाटतंय. नानू मज्जा करताय? हो, नानू खूप मज्जा करताय, एकदम एन्जॉय करताय. असं तिला अजिबात बघावं लागत नाहीये. आपलं आपलं फिरत राहणे, आपलं खेळणे. सो सकाळपासून अजिबात असं बसून बोलायला वेळ मिळाला नाही, कारण बऱ्यापैकी कामं बाकी होती. आम्ही सकाळी आमचं बेसिक गोष्टी सगळ्या आवरल्या, त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि मग म्हटलं चला आता फराळाचं ज्या गोष्टी राहिल्या त्या आपण आजच करून घेऊ, उद्यासाठी आपण काहीच ठेवू नका, कारण आम्ही कॅन्डिडेट्स तीन होतो. उद्याचा एक दिवस राहतो तर शांततेत आपण सण असा प्रॉपर सेलिब्रेट करू शकतो. काय गोष्टी करायच्या आहे, सजावट काय करायची आहे, रांगोळी काढणे, या सगळ्या गोष्टींवर फोकस करू शकतो. जर फराळाचं पण त्यामध्ये बनवायचं असलं ना तर मग खूप हॉचपॉच होते आणि थकून पण खूप जाते. आणि म्हणून आजचा दिवस फ्री होता, म्हणून म्हटलं आज सगळं करून घेऊ. सो सगळं मस्त फराळ वगैरे झालेलं आहे. आणि आता रेसिपी तर काय मी इथे शूट केली नाही, कारण मला थोडंसं ते कम्फर्टेबल होत नाही. माझ्या तिकडे पुण्यात कसं मला सवय झालेली आहे कुठे कॅमेरा लावायचा, कुठे काय करायचा. इथे कसं मी असं वरवरनं घेऊ शकते सगळे व्हिडिओज. काय खाताय? मम्मोली. तुला आवडते का? <laughs> ते काय माहिती का, उम्मा रोशन म्हणतो तिला उम्मा असं असं आहे ते, हो ना? <laughs> उद्या लागणारी जी काही तयारी आहे छोटी मोठी ती करून ठेवतो आम्ही, कारण उद्या अनायाचं अनायाचं अभ्यंग स्नान करायचं आहे. आता उद्याची काय ती तयारी सगळं करून ठेवायचं आहे. भावनाला पण म्हटलं मी साडी घालणार आहे, तू पण साडी घाल, आपण छान सकाळी मस्त रेडी होऊ, अभ्यंग स्नान करू आणि छान असा सण सेलिब्रेट करू. आणि प्रत्येक वर्षी काय मी एकटी राहायची आणि मम्मीसोबत माझा पूर्ण वेळ कामांमध्ये जायचा. आमची दिवाळी पहिल्यांदा आता अमरावतीला होत आहे, अदरवाईज आमचं सगळं दिवाळी वगैरे सण सगळं गावाला राहायचे, कारण तेव्हा अमरावतीत कोणीच राहत नव्हतं. आता दादांचं लग्न झालं म्हणून मम्मी पण अमरावतीला शिफ्ट झाल्या, अदरवाईज या घरात कोणीच राहत नव्हतं.
तर मग आमचं सगळं सण वगैरे तिकडे सेलिब्रेट व्हायचं आणि ते झाल्यावर मग रोशनचं ऑफिस आहे म्हणून मग आम्ही इथे यायचो. सो इथे आल्यावर प्र पूर्ण घर क्लीन करायला लागायचं, कारण खूप धूळ वगैरे होऊन जायचे घर बंद राहायचं तर, आणि त्याच्यामुळे पूर्ण कामांकामांमध्येच वेळ जायचा. तर असं सेलिब्रेशन वगैरे असं प्रॉपर काहीच व्हायचं नाही इथे आल्यावर, फक्त काम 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 असं व्हायचं. पण आता तसं नाही, आता घर प्रॉपर सेटल आहे आणि कामाला पण आम्ही दोघीही आहे, त्याच्यामुळे मग सगळ्या गोष्टी डिस्ट्रीब्यूट होतात आणि छान असं सगळं मिळून करतो आहे आणि छान वाटतं आहे. सो पुढे पण आता उद्याचा दिवस कसा जातो हे तुमच्याशी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल, कारण ते अभ्यंगस्नानासाठी मला तिला ना असं ते ग गजरा वगैरे सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या, हाताला फुलांचं ते बांधतात ते वगैरे, ते सगळं करायचं आहे. मला अमरावतीतले ब्लॉग्स कसे वाटत आहे, सगळी फॅमिली कशी आहे किंवा घ काय सगळ्या गोष्टी वाटतात तुम्हाला इथले व्हिडिओज बघून आवडत आहे की नाही, हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नानू काय खाताय ग? काय खाताय?
सीताफळ
आजीला घेऊन जायचं का मग घरी सीताफळ सोलायला? आम्ही तर काय एवढ्या मेहनतीने चालणार नाही.
ते ती तिला हातानच खायचं.
मज्जा येते नानू तुला? आवडलं तुला?
काय आहे पण तू सांगितलं नाही नानू.
सीताफळ
सीताफळ.
काय आहे ग?
कोणी आणलं ग? कोणी? आम्हाला काढून नाही देत.
गिरून नाही तिथे.
आरामात खायचं, हळूहळू हळूहळू.
हळूहळू खा नानू, चावून चावून खा.
त्यानंतर आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये. रोशन म्हटलं की तुम्ही पण सोबत चला, पाणीपुरी वगैरे खाऊन येऊ. आणि म्हणून मग आम्ही गेलो होतो इकडे फुलं वगैरे घेण्यासाठी, जे आता उद्यासाठी तयारी लागणार होती ते सगळं करून आलो.
काय काय घेतलं ग? नानूची अभ्यंग स्नानाची तयारी चालली आहे, तयारी चालू आहे. हो.
आणि आता जे कोणी माझे अमरावतीचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी ही जागा ओळखून सांगा की आम्ही एक्झॅक्टली कुठल्या ठिकाणी आलो आहे, कारण अमरावतीकरांना हे नक्कीच माहिती असेल. त्यानंतर आता अमरावतीत आलो आहे किंवा विदर्भात आलो आहे तर इथली पाणीपुरी खाणं तर मस्ट आहे आणि म्हणून आम्ही गेलो होतो पाणीपुरी खाण्यासाठी, कारण पुण्यात आम्हाला पाहिजे तशी पाणीपुरी कुठेच मिळत नाही. सो अमरावतीलाही आणि नागपूरलाही गेल्यावर मी भरभरून पाणीपुरी खात असते, कारण मग ती क्रेविंग आहे ना इथे फुलफिल झाली पाहिजे. पाणीपुरी कुठल्याही मुलीला आवडत नाही असं नसेलच मला वाटतं, सगळ्यांनाच आवडतं आणि ती विदर्भातली एकदम भारी लागते.
मग हे हे आमच्या शेतातले फुलं आले आता. आम्ही आम्ही जरी अमरावतीला राहायला आलो असेल पण आमचं सगळं सामान वासनीतूनच येते. तर दादा सगळं सामान घेऊन आलेले आहेत हे शेतातलं आमच्या भाजी वगैरे, आणि देवीची मूर्ती पण खूप सुंदर. कशी आहे का नानू देवी? हे क्यूट आहे, नानू सारखी आहे हो का? आणि अजून काय म्हणत असते? तू थात ठेव.
आणि इकडे आमची दिवाळीची सुद्धा तयारी चाललेली होती, ते म्हणजे लाईटिंग लावणे, आकाशकंदील लावणे. सो दादा इकडे भरपूर लाईटिंग वगैरे घेऊन आले होते आणि ते लावणं चाललेलं होतं. त्यानंतर दादा भरपूर असं भाजीचं सुद्धा घेऊन आले होते. सो आम्ही सगळी फॅमिली असं मस्त बसलो होतो, गप्पा मारत होतो आणि भाजीसुद्धा निवडून ठेवत होतो. तर इकडे कोथिंबीर वगैरे तोडून ठेवली. तसं विदर्भामध्ये आमच्याकडे याला सांबार म्हणतात, पण बरेच जणांना सांबार कळत नाही म्हणून मी कोथिंबीर सांगितली. सो आमची थोडीशी भाषा वेगळी आहे, तुम्हाला ते जाणवत असेल माझ्या बोलण्यातनं.
हॅपी दिवाळी दीदी. पाय लागू ना.
हो.
काकूला काकूला काकूला.
कशी लाग.
अभि काकूच्या पाया नाही लागली ना तू?
हॅपी दिवाळी. दिवाळी.
मला मला हॅपी दिवाळी.
अरे बाबा, काकाला हक पण नाही का?
तू लहानपणी केवढी होती ग आणि आता केवढी झाली? इकडे बघ, इकडे बघ.
आणि आज सोबत आजचा दिवसही संपला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका.